मार्गशीर्ष पौर्णिमा अत्यंत शुभ योगात लक्ष्मी कृपेसाठी ही 3 कामे अवश्य करा, भरभराट होईल. नमस्कार मित्रांनो, यंदाची मार्गशीर्ष पौर्णिमा नेमकी कधी आहे? सन 2024च्या शेवटच्या पौर्णिमेला जुळून आलेले शुभ योग कोणते, तर आपण आज जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मार्गशीर्ष मास हा केशव मास म्हणूनही ओळखला जातो, कारण या महिन्याचे पालकत्व भगवान महाविष्णू यांच्याकडे असते. मार्गशीर्ष हा लक्ष्मीचा महिना म्हणूनही सांगितला जातो. पौर्णिमेला किंवा तिच्या आधी अथवा नंतर मृगशीर्ष हे नक्षत्र असते, म्हणून या महिन्याला मार्गशीर्ष असे नाव प्राप्त झाले. गीतेमध्ये 10व्या अध्यायात विविध योग सांगताना भगवंतांनी मासांना मार्गशीर्षहम म्हणजे मार्गशीर्ष महिन्यात मी असतो असे म्हटले आहे. 14 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी 4:49 सुरू होत असून 15 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 2:31 समाप्त होत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा 2024 मध्ये दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा वेगवेगळ्या दिवशी आहे. 14 डिसेंबर रोजी सायंकाळी पौर्णिमा सुरू होते. दत्त जन्मोत्सवाची वेळ प्रदोष काळची असल्यामुळे शनिवारी 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे. तर भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे असल्यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेचे व्रताचरण, लक्ष्मी देवीचे पूजन आणि पौर्णिमेसंबंधातील गोष्टी रविवार 15 डिसेंबर रोजी कराव्यात असे सांगितले जात आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला जुळून येत असलेले शुभ योग. 15 डिसेंबर रोजी असलेली मार्गशीर्ष पौर्णिमा ही या 2024 वर्षातील शेवटची पौर्णिमा आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात विशेषतः प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी देवीचे विशेष पूजन, नामस्मरण, उपासना केली आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला काही ठिकाणी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला रवी मृग हा खास योग जुळून येणार आहे. हा अतिशय शुभ योग मानला जातो. या योगात चंद्रपूजनाची परंपरा असल्याचे सांगितले. चंद्रोदयानंतर मध घातलेले दूध चंद्राला अर्पण करावे. चंद्राच्या बीजमंत्राचा यथाशक्ती जप करावा असे सांगितले जाते. असे केल्याने धनधान्याची कमी भासणार नाही. कुंडलीतील चंद्रग्रहाचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत मिळू शकेल अशी मान्यता असल्याचे म्हटले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेचे लक्ष्मीपूजन. मार्गशीर्ष पौर्णिमेला सकाळी स्नानादी कार्य उरकल्यानंतर आपापले कुळधर्म, कुळाचार आणि कुळपरंपरेनुसार देवीची पूजा करावी. शास्त्रशुद्ध पूजा करणे शक्य नसेल तर केवळ पंचोपचार पूजा करावी असे सांगितले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करायला विशेष महत्त्व आहे.
लक्ष्मी नारायणाची मनोभावे पूजा केल्यास घरातील सदैव भरभराट होऊ शकते असे सांगितले जाते. तसेच लक्ष्मी देवीचे मंत्र, श्लोक, स्तोत्र आवर्जून म्हणावीत. शक्य असेल तर विष्णू सहस्रनाम म्हणावे असे सांगितले जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जी मार्गशीर्ष पौर्णिमा जी आहे तिला हे 3 शुभ संयोग किंवा 3 शुभ योग जुळून आलेले आहेत. तर आपली ही जी 3 कामे असतात ही अवश्य नक्कीच करा, तुम्हाला नक्कीच याचा लाभ होईल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.